यावेत असं माझं मत आहे त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याचच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे मुख्यमंत्री महोदय टीव्ही चॅनल वरील सोनी चॅनल मधले सी आय डीतले पोलीस सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार मला वाटतं ह्यांचीच नियुक्ती परळीला करावी ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये संत एकनाथाच्या ह्या नगरीमध्ये मी बोलतोय ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय संत एकनाथाच्या भूमी शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनल वरची सीआयडी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कराकार म्हणजे बाकी कशाला बघ हे सदरक्षण आहे सत्य मेव जयतेच्या ऐवजी असत्य मेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला अशी एकंदरीत परिस्थिती आहे बरं हे जे छोटे आखा आहेत यांना दोन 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 हजार बावीसला ला ईडीची नोटीस आलेली आहे ईडीच्या नोटीसीचे तारीख सुद्धा मी काढून आणली एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली ती का नोटीस आली आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राह शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुधाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन बरं का हे दत्ता इकडे रे बाबा हे गाबाळ सांभाळायला नाही कुठं मौजे सेंद्रा सेंद्री तालुका बारसी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बारसी तालुक्यामध्ये शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे रोडे परत दहा बारा एकर जमीन आहे शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुधाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे ज्योतिमंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे तर सात दोन्ही चौदा हा पंधरा एकर जमीन खातेदार ज्योतिमंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड अशा पद्धतीच्या दुसरं असं आहे सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण जंगली महाराज रोडच्या नंतरचं एफ सी महाराज एफ सी रोड एफ सी रोडला वैशाली हॉटेल आहे वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहे तिथ एक शॉप अस काढतायत सात शॉप आकानी बुक केलेत सात एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणलेत सहाशे एक सहाशे दोन सहाशे तीन सहाशे चार सहाशे पाच सहाशे सहा सहाशे सात आणि सहाशे आठवा आहे विष्णू चाटे ची बहीन सोनवने यांच्या नावावर विष्णू चाटे यांचे मावज भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्यामधल्या आरोपीमधला एक आरोपी कोण विष्णू चाटे आणि आकांचं दुसरी पत्नी ह्या ज्या जाधव हो आहेत ना त्या ते त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झालं सातापाचा पस्तीस पस्तीस कोटी आणि विष्णू चाट्याचा एक चाळीस कोटी चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये आणि याच्यानंतर आकाने त्या बिल्डरला मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो म्हणलं हे बिल्डर, हो बिल्डर हर क्या क्या दिया है हमारे आका म्हणले जरा बताते बे म्हणलं हमको चाय तो पिला बोले पिलाते म्हणलं हम शाम को चायच पिते तो चायच काय मत पिलाव त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये तरी आमचा आका म्हणला होता पस्तीस देतो देऊन टाक पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं म्हणून वाचलं आकाच्या तावडीतून वाच एमिनोरा पार्क अँड्रोना टावर मगरपट्टा हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये पंधरा कोटी आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला आखा आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रिमेंट सुद्धा करून घेतले आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये म्हणजे ह्या दोन चौकाशातच वाल्मिकांना शंभर कोटीच्या पुढे गेले म्हणजे ईडीच्या दरबारात गेले ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जात अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली सुदर्शन घुले आणि ही मंडळी नको मला झाल हा हे गोरख दळवी आणि लाप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवी आणि दळवी हे बापलेख ठेवलेले आहेत कुठं काही ऐकायला सापडलं की येऊन द्याच म्हणते शिल्लक ठेवायचं नाही म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय अशी कधी कधी माझ्या म्हणून कृष्णा शेंडगे हरिभा सुदर्शन घोले सोमा घुले चंद्रकांत ज्ञानेश्वर घोले टैक्टर चोरी करनी टोली चोरी करना संपूर्ण सात टैक्टर चोरी करो चंदन चोरी करो किसको भी बाधाड़ो किसको भी मारो तुम्हारे साथ आका तुम्हारे साथ आहे मानल्यावर कशाला घाबरते हे आणि हा उद्योग करून ठेवलाय त्यांनी नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते पोकर न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढे